सोळा तारखेला भव्य दिवस ओपन हिंदकेसरी मैदान पार पाडणार आहे. देशमुख पाट देशमुख पट्टा एकसठ फाटा माळशिरस या ठिकाणी. आणि या मैदानात नक्कीच मित्रांनो आपल्याला मोठमोठे मारुती पाहताना दिसतील. त्यामध्ये बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक सर्जासोबत पाहण्यासाठी सज्ज झाला आहे. त्याचबरोबर बैलगाडा क्षेत्रातील देव आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंदकेसरी बकासुर बकासूरसोबत चिमण्या पाहणार असं सांगितलं जाते. मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध मंत्र ड्रायव्हर आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल विठ्ठल नाना बोधकण्याचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, तेजा देखील नक्कीच पाहताना दिसणार आहे. आणि उद्याच्या हिंदकेसरी मैदानात म्हणजेच अकरा जुलैच्या हिंदकेसरी मैदानात तेजस पाहायला दिवाने सांगितलं जातं आहे. कसा साज साज पाहताना दिसेल नक्कीच. जर उद्या कळेलच आपल्या गाडीला कसं स्पीड लागते. हा जोड पेडगाव हिंदकेसरी मैदानात दोन नंबर मानकरी आहे. नक्कीच उद्या देखील गा गाडीला स्पीड लागेल आणि उद्याच्या याच्यावर ठरेल की सोळा तारखेला हात जोड पाहणार का दुसरा दुसरा जोड. तुमचं मत काय आहे? तेजासोबत कोण पाहताना दिसेल, दिवाण्या की दुसरं कोणी? कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.